चलो रे, ए चला पटक्यान.
ए बसू द्या.
चला बसा, डबल सीट, डबल सीट. चाका उचल चाका हो.
याला सांगता एन्जॉय, तुम्ही असं एन्जॉयच करता ना रे.
करू करू थांबा, आपली बारी येईल थोड्याच टायमानी, कारण ते पैशावरती गेम चालतं, हे असं फुकट नाही चालत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. तर आज आपण लवकर सुटलो तो 4 वाजता 4:30ला. तर आपल्याला जायचं आहे गोटीला. तर गोटीपासून तिथून मग वर Jawhar मुखाडा आणि पालघरला जायचं आहे तिकडं फिरायला. तर चला मित्रांनो, अशीच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपण गोटी सोडली आहे. तर आपण इकडं वैतरणा साईडला चाललो आहोत. तिकडं माझी बहीण यायला तिकडं. तर तिथून मग आपल्याला जायचं आहे घोडा बघू शकता. तर मित्रांनो, इकडचा रोड आहे ना लय खतरनाक आहे, लय भारी रोड आहेत, आपले सारखं नाही. वळणा वळणाचा लय मस्त रोड आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो इथं. तर भरपूर टाइम झाला आपण इथं पोहोचून. तर बाकीचे पोरं घेऊन राहिलेत गोटीकडून तिकडून काचनगाव. तर दाजीन त्यान पण आवरून राहिल्यात. तर आपला फिटर, तर फिटर आपला सगळा साहित्य संघा शेंडी येतं, कारण आपली गाडी कधीही बंद पडली तर आपला फिटर संघाचा कोणतीसुद्धा गाडी नीट करून देऊ शकताय. तर मित्रांनो, ही गाडी ना आधी कशी होती तर आता कशी बनवली डायरेक्ट ब्रँडेडमध्ये. आधी गाडीच डायरेक्ट पूर्ण पुढला शो आहे काही शो नव्हता, आणि आता पूर्ण पॅनल टाकलं आहे गाडीला, म्हणजे पूर्ण गाडी नवीन करून टाकली डायरेक्ट. तर मित्रांनो, सोडे खारचा इस्तेमाल करता कुठे यार.
जर फायबर तुटला तर यान पॅक बसत सोडे खारना.
हा ही जुगाड करा, सक्सेस होऊ शकतं.
तुम्ही
तर मित्रांनो, आम्ही सगळ्यात पुढे आलो, बाकीची गँग दुकानावरती थांबले, तर आम्ही त्यांचीच वाट पाहू राहिलो. आज साहेब भरपूर टाइम झालाय आणि अजून टाइम करू राहिले या.
अरे आम्ही आता ना इकडे खोडाळ्यापर्यंत चाललोय.
तुमच्या नाही ना, आमच्या कुठं आहे घरी माहिती आहे का तुम्हाला? म्हणून काढल्यावर लगे माफिया.
आता आम्ही पोहोचणार थोड्या टायमात. पार्टी
ताई पान प्यायचे का?
नका आवडे शेवा नका करू नाही तर. तर इथून आपल्याला चिप्स घ्यायचा, 4 चिप्स घेतला. तर मित्रांनो आपण आता Jawhar पोहोचलो. तर इथून किती लांब आहे ते सांगता नाही येणार. तर आपला तेजीबाई पेट्रोल टाकून आला आहे. तेजीबाई कसं काय वाटतंय मग?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आज डायरेक्ट विषय आड.
तरी मग बाकीची गँग राहिले ती सुद्धा आली आता.
हा मग गिडोच ना.
आवडत एक मध्ये.
एक आणि अर्धा लिटर ना.
सर्व गँग पोहोचले इथं. तर मित्रांनो आपण आता Jawhar मधून निघालो पुढे इकडे. तर मित्रांनो आम्ही रस्ता चुकलो त्याच्यामुळं डायरेक्ट यू टर्न घेतला आणि डबल आता. तर इथून वरती जायचं आम्ही तिकडे सर्व घेतलं. तर मित्रांनो आम्ही एका पॉइंट वरती पोहोचलो आता. इधर है I love Jawhar. तर बघू शकता वातावरण.
हा मग चुकी कोणाची आहे, माझे आहे का तुझे आहे?
ते आपले कुमार शेठ. तर इथं I love Jawhar.
थांब थांब, विचार नाही मा खोटा नाही, वाळ्यात बोल वाळ्यात.
तर इथं थोडासा फोटो शूट करू मग इथून मग डायरेक्ट वाईट कुठेतरी. तर मित्रांनो आपला फोटो शूट झाला इथं. तर इकडे याच पट्ट्यामध्ये ना पूर्ण हीट आहे. तर आपल्या काही टायमाला एवढं हीट नाही होत. ते तिकडं कोणता किल्ला आहे काय माहिती, ते तिथं किल्ला आहे ते तिकडं त्या साईडला पॉइंट लय खतरनाक आहे मित्रांनो. त्या साईडला आहे ना, त्या साईडला किल्ला आहे कोणता तरी. किधर कुटी आहे, किधर कुटी.
चलो रे, ए चला पटक्यान,
ए बसू द्या.
चला बसा. Double seat triple seat चालते.
तर आपला इथला पॉइंट बघायचं झालं, आता दुसरीकडे जायचं आहे. तर मित्रांनो आत्ताच एवढी हीट आहे तर पुढं उन्हाळ्यामध्ये किती हीट असेल ते सांगता येत नाही.
तर आपली पूर्ण संपूर्ण टीम
सावली चालले.
एकदम निवांत झाडाखाली बसायचा प्रयत्न चाललाय.
का तुमच्यामुळं लवकर लवकर निघा, घरी जाऊन द्यायला नाही, जेवण द्यायला नाही.
एकच डबा आणलाय मोकर पब्लिक.
याच्या घरी नाही सांगा जेवायचं त्याचा जीव आला.
तुमचे पार आम्ही.
ए बाटले दे ना आम्हा, काय आयला 20 रुपयाला गेली रे.
तर चलो दोस्त, हम तुमको खतरनाक वाला जगह दिखाने जाने वाले. तर बघू शकता मित्रांनो, खतरनाक असं वातावरण आणि एकदम खतरनाक अशी झाडं आणि खाली घरं पण आहे. Super, very nice.
तर मित्रांनो, बघू शकता अफा जंगल आहे, डायरेक्ट दाट जंगल. तरी आपले आदिवासी पब्लिक इकून खालून राहते, घरा दिसता पा. सारखे आपले आदिवासींना डोंगरातच पाटाचं, त्याच्यामुळं त्या सगळी.
इथं घाट आहे का?
हा, या काय इथून रस्ता आहे इथून खाली.
आवाज येत खाली.
तर इथं खाली रोड आहे.
काय इथं खाली.
मग आपण कुठून आलो? आपण ते तिकडून आलो वाटतं.
दुसरीकडे ते तिकडून आलो.
तर मित्रांनो, आम्ही सकाळपासून काहीच खाल्ला नाही आणि आमचा छोटासा नाश्त्याचा काय आहे.
खाऊ घे ना, त्या वाट्याला नाही.
तर आता आम्हाला इथून निघायचं आहे.
हे हांडी बिंडी आणल्या त्या काय हे शिट्ट बुजल्या असती कशी कदाचित.
तर गाडी चेंज केली आहे. मोसमच डायरेक्ट वेगळा झाला. <laughs> मोसम मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना असा विषय झाला डायरेक्ट.
आपली बाबू तिकडे गेले.
बाबू गई तेजू भाई के पास.
बाबू नाही जान. पिक पिक.
ओ यार, आवडी काने नको रे.
अरे.
अरे, मेरे को डर लगता है रे. तर बघू शकता मित्रांनो, आवडा खतरनाक रोड आहे. डायरेक्ट दोन्ही साईड ना खतरनाक अशी झाडांमधून डायरेक्ट एवढा रोड आहे. आणि या रोड ना रात्रीच कोणीच प्रवास करीत नाही. ये 220 लवर, फक्त हळू चाला.
पैसा नाही आपल्या का?
हा, एक तर
पाय पकीरे घरी मग पाय.
हमारे पास पैसा कम है आणि आग जास्त आहे आम्हाला, ऊत जास्त आहे आम्हाला, पैसा कमी न जास्त. आता बघू शकता मित्रांनो, आवडा बारीक रोड आहे, बारीक आणि
भयंकर रस्ते.
एकदम खतरनाक रोड आहे.
जंगलातून.
जंगलातून, घनदाट जंगलातून रोड आहे आणि हे रोड ना रात्रीच प्रवास नाही करतात कुणीच. तर आम्ही डे साठी डेला आलो बघायसाठी, फक्त हा घाट बघायसाठी आलो. आणि ए यार, खाने नको, मेरे को डर लगता है. अरे भाई, ये तो जागे होच आहे. गुडघा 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 गुडघा.
अय्यो नक्कन का गाडी.
अरे गाडी चेंज झाली, ते गाडी टायर माटाला.
बारीक लागलं की खाली.
काय शपथ. तर मित्रांनो,
ओ my God.
हा, जीव डायरेक्ट असं मोठी धरून चालत.
पण ड्रायव्हरला मजा येते बरं का.
ड्रायव्हरला लय मजा येते, पण मागा बसणार त्या चड्डीत मुतायला डायरेक्ट. रात पाण्यात ते बसल्यावर कसा वरून खाली आलं, जीव कस घाबरत तसं शिन होतो डायरेक्ट रिटर्न मध्ये. हो, अजून घाट संपला की नाही? संपला संपला संपला. अरे निकले, अरे हमारे बंदे निकल गए, देखो देखो, हमारे बंदे,
हमारे बंदे निकल गए ओ भाई.
हमारे बंदे आ गए, हमारे बंदे आ गए.
अपनी बाबू ये आगे देखो हमारी बाबू.
ये हमारी बाबू चेंज की है, देखो. अरे भाई, क्या नाद है रे भाई. अरे थोडं कमी ना तर गुडघं टेकायला येतं खाली डायरेक्ट. तर घाटाचे खाली थांबलो थोडं वेळ.
तोरणाची एक गाडी एकर सापाटा लागला, फार लांब आहे.
तर मित्रांनो, आता इथं थांबलो थोड्या वेळ. आता इथून निघायचं आहे डायरेक्ट समुद्रामध्ये जायचं आपल्याला.
मग मला घर मार बस ना नाही तर मला गेलं मग कसं धर ना.
तर आपली 220 स्प्लेंडर आणि एच डिलक्स आणि इकडं 220 आणि इकडं न्यू गाड्या दोन.
Yes. हमारी गाड़ी पंचर हो चुके हैं.
तर आमची एक 220 पंक्चर झाले. पुढं 12 किलोमीटर जायचं, तिथं आपल्याला पंक्चरचं दुकान सापडेल.
होता बरोबर.
बस.
अरे नऊ घेतलं ते सगळं चौक चौक होते आणि आम्ही तिघ जण.
तर चार एक एक गाडी चार चार जण ॲडजस्ट करायचे आहात. मग एक गाडी एमटी येणार आहे, ती पंक्चर झाली, ती ट्यूबलेस टायर आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर मित्रांनो, गॅरेज पोहोचलो, पण गॅरेज बंद आहे. तर फोन करून बघू. तर दाजी फोन करून राहिले.
हॅलो, इथं गॅरेजवर होतो म्हटलं, गाडी पंक्चर झाली. तरी किती वेळ?
ए नाही रक्त नाही नाही पांड्या होय ना पांड्या.
हा ना, तर किती वेळ थांबायला लागेल?
हा, आता टिकलेला आहे.
तर आता आपण इथं पुढे 1 किलोमीटर दुकान आहे, तिथं चाललो, तिथलं बाहेर गावाला जायला. तर या अयो, तर या पट्ट्यात दुकानच नाही पंचरची. तर आम्ही जवळजवळ 15-16 किलोमीटर लांबून आलो, तिकडून दुकान सापडीत सापडीत तिथं होता, पण हे बंद आहे. आता इथे 1 किलोमीटर पुढे आहे, तिथं जाणार आहे. तर इथलं गॅरेज चालू आहे
काय इकडे आहे?
असं ना. तर आपली गाडी खोलायला सुरुवात केली.
नगन मोत्याची साडी.
काय काम ना युट्यूब स्टार, आम्ही तुमच्या सोबत आलोय आज. तुम्ही आम्हाला रिवाईज द्या, आम्ही तुम्हाला रिप्लेस करतो.
नाही मग तुमच्या सोबत आलोय.
लय थकलो आम्ही, लय थकलो आज.
तो कोणाच
गाडी पंक्चर झाली आमची, लय लांब आलोय. तर आम्ही लय लांब चाललोय आता, तंबाखू चुना मळूनच दिवस काढून राहिलोय. माझ्या नाही.
लय कठीण परिस्थिती सध्या.
भाई लोग किती राहिना मागताय क्या?
आणि सगळं करतोय बाई, लोड मांडवायचं आहे.
ही काय वस्तू आहे काय नाही.
ए सध्या भाऊ, डायरेक्ट कोण आहे?
ओके, ते ना चिपकवून या उलस या.
अरे या नाही, मग फादर नाही शिवून गेला तर त्याला ते या मारलंय. अरे आयुष्यपद डायरेक्ट विचार, इकडे एक सबूत आहे तो तिकडे एक सबूत आहे. डायरेक्ट शिवून आणि सुलेशन लावून आणि ते बी मारून आणि डायरेक्ट चिकटपट्टी चिपकवली घरच्या घरी.
घरच्या घरी.
अजून नाही टाका टाक. याचे दोघांना टाक या घरात. अरे
तर आता पंक्चर काढून झाली, आता इथून निघायचं पुढं. तर मित्रांनो, आता गाडी बसलो तर बरं वाटत, नाही तर लय गरम होत फार. तर गाडीत पेट्रोल कमी वाटलं, त्याच्यामुळं आपण पेट्रोल पंपावरून पेट्रोल टाकून घेतला आहे. आणि गर्दीसुद्धा भरपूर आहे पेट्रोल पंपावरती. तर आपली गँग तिकडे उभी आहे. तर अजून एक गाडीत पेट्रोल टाकायचं आपल्या. तर या गाडी म्हणजे आपली गाडी पंक्चर झाली ती, तर आता ही गाडी परत पेट्रोल टाकायचा. आधी टाकला होता ना? आधी टाकला था.
संपला का? संपला आता परत.
खत्म. तर खत्म हो गया, तर फिर डालेंगे हम. तर बाहेर फिरायचं म्हणल्यावर जास्त पेट्रोल टाकून घ्यायला लागत, कारण कधी काय होईल ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे मग आपण पेट्रोल टाकून घेतलाय. गाडीत पेट्रोल जास्त असलं म्हणजे टेन्शन नाही राहत परत. तर मित्रांनो, पाणी आलं, आम्ही इथं लपलोत, पण इथे जागा होत नाही. तर आता आम्ही चालू इथून पुढं. तर मित्रांनो, आता आपण डहाणूमध्ये पोहोचलो आज. तर ही आपली कंपनी लेट आलेली. तर मित्रांनो, आपण पोहोचलो डहाणू बीच वरती. तर कुठेही बघा नुसता पाणीच पाणी.
समुद्र देखून घेत आणला.
डहाणू बीच.
समुद्रातली माती, वाळू.
फाइनली हम पहुंच गए हमारे टारगेट पे.
लोकेशन.
इकडे करा.
अभी मैं हेलमेट घाल के उधर जाता हूँ, एक सुरी मुरी मारेगा.
<laughs>
आमच्या गाड्याला लय मजा आली आहे.
Enjoy the beach.
तुझ्यावर.
दुसरं करायचं का? दुसरं पैसे वस्तू पैसे पैसे
एवढा मागलंय बंडी तर बाबा.
कुछ भी
आणि इकडे खेकड गावच राहिलं, पण खेकडच नाही लागत आता. उकर उकर पांड्या लागत आता.
अरे इकडं खायच्या साईडला करणार.
तू जा ना कपडे पडून मजा घे. कसा जिंकला?
परत जाऊ, परत जाऊ.
नको रे.
ये थांबा, जाऊ द्या. दाजी, मोबाईल द्या ना आमचा. मोबाईल.
मोबाईल घे रे. हो, काकी आली.
मारा स्प्लेंडर.
चलो, let's go भाऊ.
चला भाऊ.
ये. अरे, वो ते कुठे घेऊन जातो?
<laughs>
घ्यायला सांगता एन्जॉय. तुम्ही असं एन्जॉयच करता ना रे.
करू करू, थांबा, आपली बारी येईल थोड्याच टायमानी, कारण ते पैशावरती गेम चालतं, हे असं फुकट नाही चालत.
<laughs> बघी.
आलेली आपली पलटल. बघी. उडव चाका, उचल चाका हो.
<laughs>
व्हिडिओ डिलीट कर पहिले तू. व्हिडिओ डिलीट कर.
तर मित्रांनो, आम्ही आलतो तेव्हा तिथपर्यंत पाणी होता. तर आता फार हे इकडं खाली गेलं. जशी संध्याकाळ होत चालली तसं पाणी खाली जात चाललंय. नेमका काय विषय काय समजत नाही. आलं तोपर्यंत तर लय वर पाणी होता, पण आता खाली खाली होत गेला, बराचसा पाणी खाली गेलं तिकडे. आता निघायचा प्लॅन आहे, काय होऊन घेते. तर तिथं ते दोन आपली माणसं तिथपर्यंत पाणी. तर आंधी ह्या बा इथपर्यंत इकडं वाला दिसत घ्या, लहान लहान मुले इथपर्यंत पाणी होता. जशी संध्याकाळ होत चालली तसं पाणी खाली होत चाललाय. तर मित्रांनो, या समुद्रामध्ये राहतं पाण्यावर तरंगेल या औषधी काय काहीतरी या काहीतरी मर्यादेशी वेल सांगता काहीतरी.
नाही ना वळत.
राजा.
काय रे?
आईला
यार.
ते नाही.
लावून दे रे, लाव, लावून दे.
जिरले आमचे. तर मित्रांनो, बीच फिरून झालं आता. आता फार संध्याकाळ झाली, इथून निघायचं आहे.
कारण आमची सर्वांची जिरलेली आहे आणि आमचे विनोद दाजीला ब्लॉग फॉलो करा.
<laughs> तर मित्रांनो, एवढी हीट आहे ना, संध्याकाळ झाली तरी गरम होत आहे.
आता आम्ही पुन्हा जाणार.
तिकडून लांब पडेल.
तर फिरून झालंय, आता घरी जायचा प्लॅन आहे.
गोईंग घर.
वाय टू घर.